तर मुस्लिम लीगने मग तिथे मागणी केली की आम्हाला आमचा स्वतंत्र पाकिस्तान नावाचा देश पाहिजे, म्हणजे भारताची किंवा हिंदुस्थानची फाळणी करायला पाहिजे. आणि शेवटी ही मागणी त्यांची ब्रिटिश सरकारने मान्य केली. congress ने सुरुवातीच्या काळात विरोध करून पाहिला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या त्यामुळे शेवटी त्यांनी पण त्या फाळणीला काय म्हणूयात त्याला संमती दिली. आणि ही फाळणी जेव्हा झाली तेव्हा अर्थात एक पक्ष असा होता की असा असेल तर असं असेल तर भारतातले सगळे मुसलमान पाकिस्तानात जाऊ देत आणि पाकिस्तानमध्ये जे hindu असतील ते भारतामध्ये येऊ देत. बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा हेच म्हणणं होतं, पण अर्थात तेही टिकलं नाही, कारण भारताची भूमिका अशी होती की भारत हा काही हिंदूंचा देश नाही. भले पाकिस्तानची भूमिका असेल की पाकिस्तान हा मुसलमानांचा देश आहे, पण भारताची भूमिका भारत हा हिंदूंचा देश आहे अशी नव्हती. तर भारत हा सेक्युलर देश आहे, तिथे सगळ्या धर्माच्या लोकांना सा सारखाच वाव आहे, सारखंच महत्त्व आहे, अशा प्रकारचा तो भूमिका अशी ती भूमिका होती धर्मनिरपेक्षपणाची, की रामराज्य परिषद ही सरळ सरळ सनातनी हिंदुत्ववादी लोकांची लोकांची संस्था किंवा तो पक्ष होता. त्यामुळं बाकीचे जे दोन पक्ष होते, हिंदू महासभा आणि नंतर स्थापन झालेला भारतीय जनसंघ, त्यांना तितक्या टोकाला जाणं शक्य नव्हतं, हे तर उघड आहे. त्यामुळं त्यांचं हिंदुत्व हे यांच्या इतकं टोकाचं किंवा कडवट नव्हतं. म्हणजे आपलं ग्रेडेशन करायचं झालं तर असं म्हणता येईल की सगळ्यात वरचं म्हणजे टोकाचं हिंदुत्व हे रामराज्य परिषदेचं, त्याच्या खालोखाल हिंदू महासभा आणि त्याच्या खालोखाल भारतीय जनसंघ. पण तरी आणखीन जर विचार केला ना आपण की savarkar आंच्या savarkar आंना अभिप्रेत असलेली हिंदू महासभा जर आपण विचारात धरली तर त्या हिंदू महासभेमध्ये अशा प्रकारच्या सनातनीपणाला तर अजिबात स्थान नव्हतं. त्या महाआघाडीमध्ये भारतीय जनसंघ सामील झाला होता आणि दरम्यानच्या काळात पुढे हळूहळू रामराज्य परिषदेने आपलं विलिनीकरण केलं भारतीय जनता जनसंघामध्ये, असा तो प्रकार आहे. आणि हिंदू महासभा जवळजवळ त्या काळामध्ये निष्प्रभ होऊन संपल्यात किंवा संपुष्टात आल्यासारखी होती. असं साधारणपणे आपल्याला हिंदुत्ववादी पक्षांचा लेखाजोखा त्या काळातल्या सांगता येईल. नमस्ते, मी sadanandmore, Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. एकोणीसशे बावन्न सालच्या निवडणुकांचा आपण विचार करीत होतो आणि तो विचार करताना आपण ज्याला आपण आयडिओलॉजी बेस म्हणतो, एक विचार प्रणाली, ती ज्या पक्षांना आधारभूत आहे किंवा केंद्रस्थानी आहे असे पक्ष. आणि राजकीय पक्ष म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे असेच पक्ष येतात खरं तर खरं तर म्हणजे यायला पाहिजेत आणि येतात सुद्धा. मग त्याच्यामध्ये आपण ते कम्युनिस्ट पक्ष, आणखीन काय समाजवादी पक्ष, congress वगैरे असा आपण विचार करत होतो. आणि याची एक दुसरी बाजू मला तुम्हाला सांगायची आहे की सत्तेचाळीस साली जी फाळणी झाली ती धर्म नावाच्या गोष्टीच्या संदर्भाने किंवा अनुषंगाने झाली. म्हणजे भारतामधल्या अनेक मुसलमानांना असं वाटलं की इथे भारताला जर स्वातंत्र्य मिळालं तर तिथे सत्ता ही हिंदूंच्या हातामध्ये येईल, कारण ते बहुसंख्य आहेत आणि मुसलमानांच्या हातात सत्ता राहणार नाही. त्यामुळे मुसलमानांचा धर्म, मुसलमानांची संस्कृती हे धोक्यात येतील, म्हणून मुसलमानांचं वेगळं राज्य असलं पाहिजे अशी जी भूमिका पुढे आली, जसं ते इक्बाल नावाच्या एका कवीने ती मांडली, नंतर जिनांनी ती खूप पुढे नेली वगैरे वगैरे, हा तपशील आपणा सगळ्यांना माहिती आहे. तर मुस्लिम लीगने मग तिथे मागणी केली की आम्हाला आमचा स्वतंत्र पाकिस्तान नावाचा देश पाहिजे, म्हणजे भारताची किंवा हिंदुस्थानची फाळणी करायला पाहिजे. आणि शेवटी ही मागणी त्यांची ब्रिटिश सरकारने मान्य केली. congress ने सुरुवातीच्या काळात विरोध करून पाहिला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या त्यामुळे शेवटी त्यांनी पण त्या फाळणीला काय म्हणूयात त्याला संमती दिली. आणि ही फाळणी जेव्हा झाली तेव्हा अर्थात एक पक्ष असा होता की असा असेल तर असं असेल तर भारतातले सगळे मुसलमान पाकिस्तानात जाऊ देत आणि पाकिस्तानमध्ये जे hindu असतील ते भारतामध्ये येऊ देत. बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा हेच म्हणणं होतं, पण अर्थात तेही टिकलं नाही, कारण भारताची भूमिका अशी होती की भारत हा काही हिंदूंचा देश नाही. भले पाकिस्तानची भूमिका असेल की पाकिस्तान हा मुसलमानांचा देश आहे, पण भारताची भूमिका भारत हा हिंदूंचा देश आहे अशी नव्हती. तर भारत हा सेक्युलर देश आहे, तिथे सगळ्या धर्माच्या लोकांना सा सारखाच वाव आहे, सारखंच महत्त्व आहे, अशा प्रकारचा तो भूमिका अशी ती भूमिका होती धर्मनिरपेक्षपणाची. त्यामुळं सगळे पाकिस्तानी नागरिक अपवाद सोडले तर हे मुसलमान होते आणि भारतामध्ये मात्र hindu आणि मुसलमान असे खूपशा प्रमाणामध्ये लोक होते. तर अशा पद्धतीने तो जो पक्ष होता मागणी करणारा, तो पक्ष म्हणजे मुस्लिम लीग. तर या मुस्लिम लीगला एकोणीसशे बावन्न सालच्या निवडणुकीमध्ये फक्त एक जागा मिळाली, कारण बऱ्यापैकी बदनाम झाली होती की ज्यांच्या मागणीमुळे आम्हाला आमचा देश तोडावा लागला, तुटला आणि स्वतंत्र एक देश निर्माण झाला, त्यांना निवडून कोण देणार. म्हणजे मुसलमानांनी सुद्धा भारतात राहिलेल्या त्या काळात विचार केला असेल की कसं काय मतं द्यायची यांना. पण तरी एक लक्षात घ्या आपण, भारत सरकारने मुस्लिम लीगला मान्यता प्राप्त नाही असं म्हटलेलं नाही. म्हणू शकले असते की मुळात तुमचा इतिहास पाहिला तर तुम्ही मुसलमान नावाच्या धर्माच्या बाजूनी राज्य मागताय वेगळं, ती तोच तुमचा इतिहास आहे इत्यादी इत्यादी, म्हणून आम्ही मुळात या पक्षाला परवानगी देत नाही.
रजिस्ट्रेशनच त्याचं होऊ देत नाही. पण अशी भूमिका भारताने घेतलेली नव्हती आणि त्यामुळं तिथे मुस्लिम लीगने निवडणुका लढवल्या आणि सगळ्या भारतातून एक का होईना पण त्यांचा उमेदवार तिथे निवडून गेला. आता हाच जर मुद्दा धरला धर्माचा आपण, तर मग मुसलमान धर्माच्या पुढे तुम्हाला कोणता धर्म दिसतो? तर तो म्हणजे हिंदू धर्म दिसतो. मग जसं मुसलमानांना वाटत होतं की आपल्या धर्माचं रक्षण झालं पाहिजे, हितसंबंध जपले पाहिजेत, तसं हिंदूंनाही वाटणं हे आपल्याला स्वाभाविक मान मान मानायला लागेल. आणि अशा प्रकारचे पक्ष म्हणजे पहिला तो हिंदू महासभाचा पक्ष होता, जो मुळात राजकीय पक्ष नव्हता, परंतु savarkar आंच्या आग्रहामुळे त्याचं रूपांतर राजकीय पक्षामध्ये झालं हे आपण जाणतो. आणि त्याचा फारसा प्रभाव निदान शेहेचाळीस साली तरी पडला नाही हे आपण मानतो. हा झाला एक भाग. आता दुसरा हिंदुत्ववादी पक्ष ज्याचं आपण नाव घेतलं आपल्या या पूर्वीच्या एपिसोडमध्ये, तो एकोणीसशे एक्कावन्नमध्ये स्थापन झालेला आणि बावन्न साली ज्यांनी निवडणुका लढवल्या तो भारतीय जनसंघ पक्ष होता. आणि आणखीन एक पक्ष होता हिंदुत्ववादी, पण तो जो पक्ष होता ना तो पूर्णपणे सनातनी होता. म्हणजे अगदी वर्णव्यवस्था मानणारा, अगदी भारताचं अर्थशास्त्र सुद्धा पारंपरिक पद्धतीने चाललं पाहिजे, ॲडम स्मिथ वगैरे या भांडवलशाही कम्युनिझम असल्या गोष्टींचा त्याला उपसर्ग सुद्धा होता कामा नये असं मानणारा सनातनी विचारांचा पक्ष तो होता, ज्याचं नाव होतं रामराज्य परिषद. आणि तो एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्थापन झाला होता, म्हणजे फाळणी झाल्यानंतर लगेच. म्हणजे त्याचं म्हणणंच होतं ना की congress च्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही पक्षाच्या राज्यामध्ये खरं तर अशा प्रकारे हिंदूंच्या हितसंबंधांचं म्हणजे सनातनी हिंदूंच्या हितसंबंधांचं रक्षण होणार नाही. तो वर्णाश्रम धर्मवादीच पक्ष होता असं म्हणू शकतो आपण. आणि वर्णाश्रम सेवा संघ नावाची गोष्ट महाराष्ट्रात होती शिवाय, म्हणजे हे हिंदुत्ववादी लोक सगळे, मी आता ज्यांची नावं घेतोय ते, तर तो रामराज्य परिषद नावाचा पक्ष होता. आणि त्या पक्षाने सुद्धा, आता लक्षात घ्या हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, रामराज्य परिषदेने सुद्धा एकोणीसशे बावन्न सालची निवडणूक लढवली. त्यातलं एक एक गंमत सांगतो, म्हणजे आता तीन पक्ष पुढे आले बावनची निवडणूक निवडणूक लढवायला हिंदुत्ववादी. एक म्हणजे जुना हिंदू महासभा, दुसरा त्याच्यानंतर स्थापन झालेला रामराज्य परिषद आणि तिसरा भारतीय जनसंघ. तर मी तुम्हाला सांगतो की या निवडणुकीमध्ये हिंदू महासभेला चार जागा मिळाल्या, रामराज्य परिषद आणि नव्याने स्थापन झालेला भारतीय जनसंघ यांना प्रत्येकी तीन जागा मिळाल्या. आता यातला यातलं मर्म तुमच्या लक्षात येतंय का? हिंदू महासभा हा यांच्यातला जुना पक्ष आहे आणि तो असून सुद्धा दुसरा पक्ष आणखीन एक निघाला. खरं तर दोन पक्ष निघाले. अगोदर अगोदर रामराज्य परिषद पक्ष निघाला, कारण रामराज्य परिषदेच्या म्हणण्याप्रमाणे हिंदू महासभा काही खरा सनातन हिंदू धर्माचा रक्षक असलेला पक्ष नव्हता, म्हणून त्यांना वेगळा पक्ष काढावा लागला. आणि भारतीय जनसंघाच्या म्हणण्याप्रमाणे हे दोन्ही पक्ष म्हटलं तर सनातनीच म्हणावे लागतील, भले रामराज्य परिषद अधिक सनातनी आणि त्यातल्या त्यात विचार केला तर मग हिंदू महासभा कमी सनातनी, पण तरी हिंदू महासभेच्या बरोबर संलग्न असणाऱ्या व्यक्तीकडनं मग गांधीजींची हत्या झाली होती, हा एक मुद्दा लक्षात घ्या. आणि हिंदू महासभेचे त्यावेळचे सगळ्यात मुख्य नेते म्हणूयात आपण savarkar, त्यांच्यावर सुद्धा संशय घेऊन त्यांना कोर्टामध्ये त्यासाठी खटला खटल्याला तोंड द्यावं लागलं होतं. अशा अवस्थेमध्ये हिंदू महासभेच्या नावाने मतं वगैरे मिळणार नाहीत असं गृहीत धरून एक वेगळा पक्ष निघाला, तो भारतीय जनसंघ. आणि त्यातल्या त्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की भारतीय जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी हे अगोदर हिंदू महासभे सभेमध्ये होते, त्यांचे वडील सुद्धा हिंदू महासभेमध्ये होते, पण तरीही त्यांना एक वेगळा पक्ष काढावा असं वाटलं आणि त्या वेगळ्या पक्षाला तीन जागा मिळाल्या आणि हिंदू महासभेला चार जागा मिळाल्या आणि रामराज्य परिषदेला तीन जागा मिळाल्या. म्हणजे एकूण चार आणि सहा, तीन तीन आणि चार मिळून दहा जागा त्यावेळेला हिंदू महा हिंदुत्ववादी पक्षांना मिळालेल्या आहेत. आणि मुस्लिम लीग, मी म्हणालो की त्यांच्यावरती बंदी नाही घातली सरकारने, हा आपल्या उदारमतवादी धोरणाचा किंवा धर्मनिरपेक्ष म्हणण्यात गडीवर म्हणायचं का धर्मनिरपेक्ष माहीत नाही, कारण हा पक्ष मुसलमानांचा मुस्लिम लीग हा जवळजवळ धार्मिकच पक्ष होता, पण ठीक आहे, ते झालं ते त्या काळात झालं. मग मुद्दा माझा आणखीन एक त्याच्यामधला वेगळा आहे की एकूण विचार करता राजकारणाचा धर्मप्रधान राजकारणाला एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये भारतामध्ये पुरेसा प्रतिसाद मिळालेला नव्हता. हा एक मुद्दा, हा एक प्रॅक्टिकल मुद्दा म्हणूयात आपण की हिंदू महासभेचा अगोदर तिच्यावरती काय ब्लॉट म्हणा, बालंट म्हणा. आणखीन एक आपल्याला वेगळा मुद्दा सांगावा लागतो, तो म्हणजे कोणता की रामराज्य परिषद ही सरळ सरळ सनातनी हिंदुत्ववादी लोकांची लोकांची संस्था किंवा तो पक्ष होता. त्यामुळं बाकीचे जे दोन पक्ष होते, हिंदू महासभा आणि नंतर स्थापन झालेला भारतीय जनसंघ, त्यांना तितक्या टोकाला जाणं शक्य नव्हतं, हे तर उघड आहे. त्यामुळं त्यांचं हिंदुत्व हे यांच्या इतकं टोकाचं किंवा कडवट नव्हतं. म्हणजे आपल्याला ग्रेडेशन करायचं झालं तर असं म्हणता येईल की सगळ्यात वरचं म्हणजे टोकाचं हिंदुत्व हे रामराज्य परिषदेचं, त्याच्या खालोखाल हिंदू महासभा आणि त्याच्या खालोखाल भारतीय जनसंघ. पण तरी आणखीन जर विचार केला ना आपण की savarkar आंच्या savarkar आंना अभिप्रेत असलेली हिंदू महासभा जर आपण विचारात धरली तर त्या हिंदू महासभेमध्ये अशा प्रकारच्या सनातनीपणाला तर अजिबात स्थान नव्हतं.
तर जोपर्यंत savarkar आंकडे पक्ष होता तोपर्यंत मी नक्की म्हणू शकतो की त्यांच्या अजेंडामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यात कुठल्याही प्रकारच्या अशा धार्मिक गोष्टींना स्थान नव्हतं त्या काळामध्ये. पण तरीही त्या अगोदरच्या ज्या काही घडामोडी झाल्या त्यामुळं त्यांची जी गाडी आहे ती चारपर्यंत थांबली, किंबहुना चार लोक आले हे पुष्कळ झालं असं आपण आज म्हणू शकतो. असे एकूण दहा लोक त्या काळात हिंदुत्ववादी पक्षाचे लोकसभेमध्ये निवडून दिले गेले होते. आता हे झालं आयडिओलॉजी बेस्ड, आयडिओलॉजी बेस्ड नव्हे, हे झालं धर्म बेस्ड, धर्मावरती आधारित. आता या संदर्भातला मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे ज्याचा कुठेतरी माझ्याशी व्यक्तिगत संबंध येतो. तो असा आहे की माझेच एक चुलते भागवत महाराज देहूकर हे पंढरपूरमध्ये असलेल्या एका देहूकरांच्या फडाचे मुख्य पारंपरिक, त्यांचे वडील जयराम महाराज, नंतर भागवत महाराज. तर हे जे लोक होते हे अत्यंत काय म्हणत त्याला निष्ठावान वारकरी, सगळे वारकऱ्यांचे आचारधर्म संघटनात्मक पद्धतीने, म्हणजे फड ही वारकऱ्यांची एक संघटना असते चालवणारे, लोकांच्या मनात ज्यांच्याबद्दल अत्यंत पूज्यता भाव आहे, जे भजन कीर्तन त्यांचं एकूण बारा महिन्यांचं टाइम टेबल, त्यांचे सात दिवसांचं टाइम टेबल ठरलेलं असतं. अशा महत्त्वाच्या फडांपैकी हा आमचा देहूकरांचा फड. त्याच्या त्या काळात पंढरपूरला दोन शाखा होत्या, तर एका शाखेमध्ये भागवत महाराज, तर भागवत महाराज हे एकोणीसशे वीस नंतर ब्राह्मणेतर चळवळीत गेले चक्क, आणि वारकरी संप्रदायामध्ये एक वेगळ्या प्रकारचा विचार त्यांनी आणायचा प्रयत्न केला. तर तो विचार काही वारकरी संप्रदायात टिकण्यासारखा किंवा रुजण्यासारखा नव्हता. पण भागवत महाराजांचं वैशिष्ट्य असं की त्यांचा संबंध जेधे वगैरे मंडळींशी, शंकरराव मोरे, केशवराव जेधे जवळकर यांच्याशी आला आणि त्यांनी स्वतःचं लग्न सत्यशोधक पद्धतीने लावलं, म्हणजे वैदिक पद्धतीने लावलं नाही. तसं झाल्यामुळं आमच्या भावबंदकीमध्ये दोन तट पडले. भागवत महाराजांच्या बाजूचा एक पक्ष आणि तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामुळं काय लग्न इनव्हॅलिड वगैरे होत नाही, हा एक पक्ष. आणि दुसरा पक्ष म्हणजे नाही नाही हे त्यांनी चुकीचं कृत्य केलं, धर्मबाह्य आहे, त्यांचा विवाहसुद्धा आम्ही ग्राह्य धरणार नाही असा मानणारा दुसरा एक पक्ष. तर मग त्या पक्षांनी भागवत महाराजांच्यावरती बहिष्कार टाकला, परंतु जो त्यांच्या बाजूचा पक्ष होता त्यांनी मात्र महाराजांच्या बरोबर पूर्ववत व्यवहार चालू ठेवला. आणि माझे पणजोबा हे जयराम महाराजांचे खूप चांगले मित्र होते, आजोबा भागवत महाराजांचे बऱ्यापैकी आणि वडीलसुद्धा. त्यामुळं आमच्या मंडळींनी, वडील त्यावेळेला अर्थात फार लहान होते, पण आजोबा आमचे लोक मात्र म्हणजे माझ्या घरातले लोक मात्र भागवत महाराजांच्या बाजूचे होते. हा तो इतिहास. तर मग भागवत महाराज ब्राह्मणेतर पक्षाचं काम करत राहिले यांच्याबरोबर, म्हणजे तुळशीदास जाधव असतील, शंकरराव मोरे, केशवराव जेधे यांच्याबरोबर ते काम करत होते, रत्नप्पन्ना कुंभार इवन, हे सगळे लोक त्या याच्यामधले त्या काळातले मागे पुढे असणारे. पण भागवत महाराजांचा असा ग्रह होता, म्हणजे समज होता की आपल्याला ही मंडळी तिकीट देतील. ही मंडळी कोणती? आता ब्राह्मणेतर पार्टी राहिलेली नव्हती. ब्राह्मणेतर पार्टीचं रूपांतर पुढे शेतकरी कामगारी पक्षामध्ये झालं.
आणि शंकरराव मोऱ्यांना शंकरराव मोऱ्यांना शेतकरी कामकरी पक्षानं सोलापूरमध्ये जागा दिली लढवण्यासाठी आणि शंकरराव मोरे निवडून आले. केशवराव जेधे पुण्यात राहिले आणि पडले. हा आणखीन एक वेगळा मुद्दा. पण मुख्य मुद्दा मला वेगळा सांगायचा आहे. जेव्हा महाराजांना तिकीट नाही मिळालं तेव्हा महाराजांनी ते कदाचित घेतलं असतं लाईटली, ठीक आहे पक्ष आहे, पक्ष शिस्त असते, पण त्यावेळेला बोलता बोलता, कारण शंकरराव मोरे अत्यंत तिखट जिभेचे, लोकांना उपरोधाने बोलायचं, तोडून बोलायचं, तर ते असं म्हणाले जाता जाता की निवडणूक लढवणं हे काही कीर्तन करणं इतकं सोपं काम नाही. ही गोष्ट महाराजांना फार लागली आणि म्हटले नाही, यांना धडा शिकवला पाहिजे. मग महाराजांनी काय केलं असेल, महाराजांनी थेट विमानाने दिल्लीला प्रयाण केलं, तिथे करपात्रेजी महाराजांना भेटले आणि चक्क रामराज्य परिषदेचं तिकीट आणलं म्हणजे आणि प्रचार सुरू केला ना. आणि त्यांचा प्रचार सुरू झाल्यानंतर लक्षात आलं शंकरराव मोरेंच्या की अरे हे अनेक मतं घेणार आहेत आपली, त्यामुळे आपण निवडणुकीत पडू, म्हणून त्यांनी महाराजांकडे ते गेले आणि चक्क दिलगिरी व्यक्त केली आणि उमेदवारी वगैरे ज्याला काय म्हणतो आपण ती मागं घ्या किंवा प्रचार करू नका, मला पाठिंबा द्या असं सांगितलं आणि महाराजांनी ते उमद्यापणाने मान्य केलं. हा त्याच्यातला एक मुद्दा आहे. त्यामुळे सांगायचा तात्पर्याचा भाग असा की अशा अनेक गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये घडत असतात आणि हे मी सगळं भागवत महाराजांच्याकडनं माझ्याच लहानपणी लहानपणापासून ऐकत आलो खूप दिवस, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जणू काही माझ्यासमोर घडल्यात असं मला वाटतं. तर अशा प्रकारे हा मुद्दा आपण सोडून देऊ इथे. पण रामराज्य परिषदेमध्ये त्या काळात करपात्रीजी महाराज, प्रभावती राजे असे प्रभावी लोक होते, विशेषतः उत्तरेत त्यांचा खूप प्रभाव होता. आता याच्यानंतर या तीन पक्षांचं पुढे काय झालं हे पाहायला पाहिजे आपल्याला. पुढे म्हणजे आता एकोणीसशे सत्तावन्नची निवडणूक येते. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीमध्ये रामराज्य परिषदेला काही जागा मिळालेल्या दिसत नाहीत, परंतु जनसंघाला चार जागा मिळाल्या आणि हिंदू महासभेला दोन जागा मिळाल्या. म्हणजे आता इथे हिंदू महासभेला मागं टाकलं, हा चारचा प्रकार झाला. बासष्टच्या निवडणुकीमध्ये मात्र आपल्याला असं दिसतं की तिथे रामराज्य परिषदेला दोन, हिंदू महासभेला एकच फक्त आणि जनसंघाला चौदा जागा मिळालेल्या आहेत बासष्ट सालच्या निवडणुकीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर सदुसष्ट साली एक महाआघाडी निर्माण झाली. त्या महाआघाडीमध्ये भारतीय जनसंघ सामील झाला होता आणि दरम्यानच्या काळात पुढे हळूहळू रामराज्य परिषदेने आपलं विलिनीकरण केलं भारतीय जनता जनसंघामध्ये, असा तो प्रकार आहे. आणि हिंदू महासभा जवळजवळ त्या काळामध्ये निष्प्रभ होऊन संपल्यात किंवा संपुष्टात आल्यासारखी होती. असं साधारणपणे आपल्याला हिंदुत्ववादी पक्षांचा लेखाजोखा त्या काळातल्या सांगता येईल. धन्यवाद. राजकारण नावाच्या गोष्टीचा नकाशा काढायचा झाला तर आपल्याला असं दिसतं की त्या नकाशामधल्या रेषा, त्याची कंटूर्स बदलतात आणि कुठल्या इश्यूमध्ये मुळं बदलतील ऐन वेळेला काही सांगता येत नाही, प्रेडिक्ट करता येत नाही. जसं दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला हिंदू महासभा, कम्युनिस्ट, मुस्लिम लीग यांनी congress च्या विरोधामध्ये ब्रिटिश सरकारला पाठिंबा दिला.
तसंच बावन्न ते सत्तावन्न या काळात महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पुढे आली आणि या चळवळीमध्ये congress च्या विरोधा विरोधामध्ये महाराष्ट्रातले सगळे पक्ष एकत्र आले आणि त्यांनी congress च्या विरोधात एकत्र निवडणुका लढवल्या.